तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, भाताबरोबर खूप छान लागतं वांगं. चला तर मग नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सगळेजण खूप भरभरून प्रेम देत आहे, आपले सबस्क्रायबरही वाढत चाललेत आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघताय, त्यासाठी खरंच तुम्हाला खूप धन्यवाद देते. तर आज एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहे vangyachi bhaji, म्हणजे वांग्याचं कालवण लपथप असं. तर म्हणजे कुकरमध्ये दाखवणार आहे. बऱ्याच ताईंना काय होतं, जॉबमुळे वेळ नसतो आणि मग कसं होतं की वाटण कधी काढायचं किंवा काय असं भरपूर काही गडबड राहते, त्यामुळं तर मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तुम्हाला वेळ जरी नसेल ना, अगदी पटकन आणि सहज तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने मी आज वांग्याचं कालवण कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. अगदी म्हणजे कमी साहित्यात, जास्त काही फापट पसारा नसणार आहे. तर आपण आता व्हिडिओ म्हणजे vangyachi bhaji बनवण्यासाठी सुरुवात करूयात आणि अर्थातच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा, कशा पद्धतीने म्हणजे मी भाजी बनवते ती. तर सांगितलेल्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला म्हटली ना मी एकदम सोप्या पद्धतीने, तर चला त्याच पद्धतीने मी म्हणजे कालवण बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मागे पण आपण एक रेसिपी टाकली बघा ताईंनो, तर त्यात जास्त कांद्याचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण केले, तर ही एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे मी 4 वांगी घेतलीत, म्हणजे चिरून आळ्या वगैरे बघून अशी म्हणजे निवडून ठेवलेत, मिठाच्या पाण्यात टाकून घेतलेत आणि एक मूठभर शेंगदाणे घेतलेत, थोडीशी कोथिंबीर इथे तुम्ही बघू शकता आणि थोडंसं खोबरं आणि लसणाच्या एक 7-8 पाकळ्या आहेत आणि थोडंसं कढीपत्ता. तर कढीपत्ता म्हणजे मी वाटणात बारीक करणार आहे. असं केल्याने काय होतं म्हणजे मुलं आपण किंवा मोठी माणसं काय करतो म्हणजे सवय नसती तर ते म्हणजे नको म्हणतो, असं तोंडात येतं म्हणून काढून टाकलं जातं. तर वाटणात घातल्याने काय होतं, तो पूर्णपणे खाल्ला जातो. आणि इथे 1 चमचा तीळ मी भाजून घेतलेत. तर आता थंडीचे पण दिवस आहेत, तर अशा पद्धतीने तीळ खाल्ले जावेत, तीळ खाल्लेले चांगले असतात. तर मी या वाटणात तीळ घालणार आहे. चला तर मग आता आपण हे वाटण बारीक करून घेऊयात. तर इथे मी खोबरं, लसूण आणि तीळ जे काय आपलं वाटण होतं ते छान असं फिरवून घेतले. शेंगदाणे अजून टाकलेले नाही. तर काय होतं म्हणजे शेंगदाणे उशिरा जरा बारीक करायचे, नाहीतर एकाला एक चिकटले जातात आणि ते पटकन म्हणजे वाटण छान असं बारीक होत नाही. तर कारण आपल्याला या वाटणात पाणी घालायचं नसतं, बिन पाण्याचं वाटण करायचं असतं म्हणून. तर आता ह्या स्टेपला आपण शेंगदाणे घालायचे आणि आपला घरगुती काळा मसाला आहे ना, तोही मी आत्ताच इथेच घालणार आहे. तर 1 चमचा घेतलाय, थोडीशी धना पावडर इथे बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं आता पुन्हा आपल्याला आणि हो कोथिंबीर हे सगळं छान असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही ना म्हणजे 1 चमचा धनं जिरे हे भाजून घेऊन या वाटणात बारीक करू शकता. तर अशा पद्धतीने छान असं वाटण मी बारीक करून घेतले, पाणी अजिबात घातलेलं नाही. तर आता आपण हे काढून घेऊयात वांग्यात भरण्यासाठी आपल्याला.
आणि वांगी पण मी तोपर्यंत 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून काढून घेतले, तिथे बघू शकता तुम्ही साईडला. तर खरंच तुम्हाला म्हणजे वेळ नसेल ना, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे मी की जॉबसाठी जायचं आहे आणि गडबडीत म्हणजे, तर हा तुम्ही मसाला फक्त इथे काय करायचं, कोथिंबीर आपल्याला बारीक करायची नाही. ही प्रोसेस म्हणजे सेम मसाला हा तुम्ही बारीक करून ठेवला आणि सकाळी जरी पटकन भाजी केली ना तरी अजिबात खराब होत नाही. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मला जास्त कोरडा वाटत नाही, त्यामुळे मी पाणी घालणार नाही. तुम्हाला जर वाटलं की बाबा नाही हा मसाला म्हणजे कोरडा कोरडा वाटतोय, वांग्यात बसणार नाही, तर इथे तुम्ही 1 चमचाभर पाणी घालू शकता. तर छान असं मिक्स केले. आता आपण या वांग्यात भरून घ्यायचं छान असा मसाला. एक 10 ते 15 मिनिटात पटकन असं म्हणजे ही भाजी होती. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला हे आवडेल. तर आता हे मी छान अशी वांगी भरून घेतलेत आणि इथे एवढा मसाला उरलाय. तर बघूयात आता आपण वांग्याला फोडणी टाकूया. तर इथे मी गॅसवरती कुकर ठेवलाय, कुकरमध्येच तुम्हाला मी दाखवणार आहे कालवण भाजी. तर 1-1.5 चमचा म्हणजे आपल्या केटलीत जी पळी असते ना ती घातले, 1-1.5 चमचाच घातले, जास्त घातलेलं नाही. तर तेल चांगलं आपल्याला गरम होऊन द्यायचंय. आणि फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला मोहरी. तर मोहरी छान फुलली की आपल्याला लगेच जिरं घालायचं. आणि जिरंही छान फुलले आपलं, थोडासा हिंग टाकायचा आपल्याला, भाजीला चव छान येते. आणि ही भरून घेतलेली वांगी लगेच सोडून घ्यायचे. तरी ते छान अशी वांगी आपल्याला परतून घ्यायचे. तर वांग्यांना पण छान डाग पडलेत, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला ह्याच्यात राहिलेला उरलेला मसाला टाकायचा आहे. तोही छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर इथे मी मसाला पण छान असा परतून घेतलाय, तिळाचा सुगंध खूप छान येतोय. तर वांगी पण बघा इथे चांगली तेलात परतल्यामुळं पूर्ण म्हणजे कलर चेंज झालाय त्याचा, छान असे परतले गेले. तर मी इथे गरम कोमट करून पाणी घेतले, ती पाणी घालणार आहे इथे.
तर पाणी इथे घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. तर एक साधारण मी 1.5 ग्लास पाणी घातलं असेल इथे, थोडासा रस्सा हवा आहे मला म्हणून. तर आपलं आता राहिले चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि झाकण लावून मध्यम गॅसवरती आपल्याला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची, जास्त आपल्याला शिजून द्यायचं नाही वांगं. तर आता छान अशी उकळी यायला लागली तर मी झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहे. इथे एक शिट्टी काढून घेतली मी आणि एक शिट्टी आणि पूर्ण वाफ जाईपर्यंत कुकर तसाच ठेवला होता. तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान झाले आपलं वांगं आणि एकदम मस्त असं शिजले. याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता तुम्ही कितपत घट आणि किती पातळ झाले. तर चवीला खूप छान लागतं. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान होतं.